साठी लढा देणार होता, ती गोष्ट आज घडलेली आहे. जो महापौर पदावरती आज गुजराती महापौर हा भाजपकडनं आलेला आहे, त्यांनी फॉर्म वगैरे सर्व भरलेले आहेत. आता नेमकी तुमची भूमिका काय आहे?
नाही, हे आम्हाला माहिती होतं म्हणून आम्ही हे प्रकरण लावून धरलं होतं. म्हणजे काय, हे आम्हाला आश्चर्यचकित अशी काही गोष्ट नाहीये, कारण नरेंद्र मेहता ज्या प्रकारे मराठी माणसाला डिवचतायत आणि नरेंद्र मेहता ज्या प्रकारे या शहराचं वातावरण बिघडू पाहतायत, तर आम्हाला ही खात्री होती की ते परप्रांतीय महापौरच देणार आहात. म्हणून आम्ही मागणी केली होती माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस आणि यांचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे, कारण नरेंद्र मेहता यांना मराठी माणसाच्या नाकावर टिचूनच या शहरामध्ये राज्य करायचं आणि हे वेळोवेळी आम्हाला यांचं दर्शन झालेलं आहे. आणि आज डिंपल मेहता अखेर अधिकृतरित्या त्यांनी महापौर महापौर पदाचा अर्ज भरलेला आहे आणि सगळीकडे माध्यमावरती ते तुम्ही दाखवलेलं आहे. तर आम्ही याचा निषेध करतो. आता वेळ आहे उग्र आंदोलनाची आणि हे आंदोलन येत्या तीन तारखेला आम्ही जाहीर केल्याप्रमाणे माननीय पोलीस अपर आयुक्त यांच्याकडे आम्ही अर्ज दिलेला आहे, पोलिसांना देखील आम्ही अर्ज दिलेला आहे, महानगरपालिकेला अर्ज दिलेला आहे. हे आंदोलन, हा जो मोर्चा आहे तीन फेब्रुवारी रोजी होणार आहे. आणि जर मराठी माणसाला वाटत असेल की हे शहर आपली मराठी म्हणून टिकली पाहिजेत, तर मला खात्री आहे की हे शहर टिकवण्यासाठी, मराठी अस्तित्व टिकवण्यासाठी हा लढा मोठा होईल. मराठी एकीकरण समिती म्हणूया किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणूया किंवा शिवसेना उबाठा म्हणूया, हे काय स्वतःची लढाई लढत नाहीये. बघा, इथे कोणी जरी महापौर झाला तर आमचं काही बिघडणार नाहीये वैयक्तिकरित्या, किंवा गोवर्धन देशमुखाच्या घरामधलं अन्न बंद होणार नाहीये, कारण गोवर्धन देशमुखचा व्यवसाय सुरू आहे, रोजगार सुरू आहे, पैसा येतोय, सगळं घरदार सुरू आहे, कुटुंब सगळं सुखी आहे. माझा किंवा इकडे बसलेल्या कुठल्याही पदाधिकाऱ्याचा वैयक्तिक हा वाद नाहीये. हा जो प्रश्न आहे हा राज्याचा प्रश्न आहे. आम्ही जो लढाई लढतोय ही मराठी माणसाची लढाई लढतोय. आणि जर
आज डिंपल मेहता यांचं जे नाव जाहीर केलंय ते मूळचे स्थानिक आहे, त्यांचे वडील इथलेच आहे, त्यांचा जन्म मुंबईत झालेला आहे, मग ते नॉन मराठी कसे काय झाले?
नाही, डिंपल मेहताच का? अहो, ज्या भाजपाचा एक दृष्टिकोन आहे की देश देश पहिला, नंतर पक्ष, नंतर मी, तिथे तुम्ही काय घराणेशाही चालवताय? या मीरा भाईंदरमध्ये घराणेशाहीच काय चाललंय? म्हणजे खाजगी आहे का शहर हे मीरा भाईंदर? इथे स्थानिक आगरी कोळी बांधवांच्या अनेक आमचे महिला भगिनी, खरं तर हे महिलासाठी राखीव आहे म्हणून महिला भगिनी, महिला भगिनी आल्यात ना निवडून नगरसेवक म्हणून, त्यांना का नकोय महापौर पद? आणि तुम्हाला किती वर्ष आमच्या स्थानिक मराठी बांधवांना या सत्तेपासून लांब ठेवायचं आहे?
भूमिपुत्र आणि मराठी याच्यामधला फरक भाजप ह्याला कळला नाही का?
नाही, मुळात यांना घरामध्ये सत्ता ठेवायची आहे. तुम्ही भूमिपुत्र सोडा, मराठी सोडा, यांना सत्ताच घरामध्ये ठेवायची आहे. माझा प्रश्न असा आहे की भाजपमधले अनेक जे शेहेचाळीस मराठी नगरसेवक आहेत ते शांत काय आहेत? हा लढा काय खाजगी लढा नाही आहे. आज तुमच्या हक्कावरती गदा आणली जाते. मी मागेही म्हणालो होतो, ज्या वेळेस एक काळ होता की इंग्रज व्यापार करासाठी आले आणि या देशामध्ये सत्ता त्यांनी गाजवली, तसे हे परप्रांतीय महाराष्ट्रामध्ये आले आणि एक एक करून आज नगरसेवक निवडतायत, महापौर यांच्याकडे ठेवतायत, आमदार स्वतः स्वतः आहेत. म्हणजे सगळं घरामध्ये ठेवायचं आहे का?
मग उलट ह्या शेहेचाळीस मराठी नगरसेवकांनी खरं तर बंड केला पाहिजे की तुमचे हक्क डावलले जात आहे, त्याच्यामध्ये आमचं काय आहे? आम्ही तर लढायचा प्रयत्न करतोय, आम्ही ही भूमी टिकवायचा प्रयत्न करतोय. आज आपले मराठी माणसाचे हक्क मारले जात आहेत, एकशे सात हुतात्मे या राज्यासाठी झाले आहेत, त्यांचं बलिदान व्यर्थ जात आहे का? आज ज्या महापौरांना, या डिंपल मेहतांना आपला देश स्वतंत्र कधी झाला हे जर माहिती नाहीये, तुम्हाला सगळे पत्रकार बांधवांना माहिती आहे की तुम्हीच त्यांना प्रश्न विचारला होता किंवा एखाद्या भाषणामध्ये त्यांनी एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये आपला देश स्वतंत्र झाला म्हणून सांगितलं होतं. आज या डिंपल मेहतांना महाराष्ट्र राज्याबद्दल काय माहिती आहे? यांना तुम्ही पत्रकार बांधवांनी कधीतरी जाऊन विचारावं की या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण, या महाराष्ट्राची राज्य अधिकृत राज्यभाषा कधी झाली, या महाराष्ट्राबद्दल त्यांना विचारावं, दहा स्वातंत्र्य सैनिकाचे नाव विचारावे, एकशे सात हुतात्म्यापैकी तीन लोकांचे नाव विचारावे. म्हणजे फक्त यांना पैसा ओरबडायची आहे, सत्ता ओरबडायची आहे या राज्यामधून, महाराष्ट्राशी काही देणं घेणं नाहीये आणि ही सत्ता फक्त एका खाजगी घरामध्ये ठेवायची आहे.